नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त रंगीबेरंगी फ्राईड राईस आणि त्याच्याबरोबर क्रिमी मशरूमची रेसिपी दाखवणार आहे. या फ्राईड राईसकरता मी 2 पांढरे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, एक वाटी जांभळा आणि एक पांढरा कोबी चिरून घेतलेला आहे, एक शिमला मिरची आणि एक गाजर उभे चिरून घेतलेले आहे, तसेच एक पेर आलं आणि एक 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इथे मी 1.5 फुलपात्र तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याचा मोकळा भात शिजवून घेतला आहे. कढईत मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यावर त्याच्यामध्ये चिरलेली लसूण आणि आलं एखाद मिनटं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यात कांदा घालून तो सुद्धा एखाद मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन्ही कोबी घातलेले आहेत आणि ते सुद्धा एखाद मिनटं परतून घ्यायचे आहेत, कारण हे जास्त आपल्याला शिजवून घ्यायचे नाही आहेत, त्याचा क्रंचीपणा हवा आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी शिमला मिरची आणि गाजर घातलेलं आहे आणि हे सुद्धा एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. गाजर आणि शिमला मिरचीसुद्धा एखाद मिनटंच परतून घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा मिरपूड घातलेला आहे. परत हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, कारण याचा क्रंचीपणा हवा आहे, त्यामुळे या एखाद 2 मिनटंच परतून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी शिजलेला भात घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेत आहे. मस्त गरमागरम रंगीबेरंगी फ्राईड राईस तयार झालेला आहे. आता क्रिमी मशरूम बनवायला सुरुवात करत आहे. इथे 200 ग्रॅम बटन मशरूम घेतले, ते स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत आणि 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. इथे मी पॅनमध्ये 1 टेबलस्पून बटर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही चिरलेली लसूण एखाद मिनटं परतून घ्यायची आहे. आता याच्यात मी चिरलेले मशरूम घातलेले आहेत आणि हे मशरूम जोपर्यंत याच्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
त्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा मीठ घातलेला आहे, कारण बटरमध्ये ऑलरेडी मीठ असतं, तर त्यामुळे कमी मीठ घातलेलं आहे. आणि आता याच्यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. याच्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे, तर आता मी गॅस बंद करून घेते आणि याचा व्हाईट सॉस बनवायला घेत आहे. इथे कढईमध्ये मी 2 टेबलस्पून बटर आणि 2 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे. हे दोन्ही समप्रमाण घ्यायचं आहे आणि आता हा मैदा छान परतून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवर ठेवून मैदा भाजून घ्यायचा आहे. सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत. हे बघा, असा साधारण रवाळ होईपर्यंत मैदा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं दूध घालत आहे. साधारण याला मी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे आणि दूध घातल्यावर हे सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत. हा व्हाईट सॉस बनवण्याकरता मी अर्धा लिटर दूध आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तसेच चवीनुसार मीठ घालायचं आहे. याच्यात 1 चमचा मिरपूड घालायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आता एक उकळी आणायची आहे. हे बघा, याला छान उकळी आलेली आहे आणि मैद्यामुळे याला छान थिकनेस आलेला आहे. आता याच्यामध्ये मशरूम घालूयात. याच्यामध्ये आता मशरूम घातलेले आहेत. याला छान उकळी आलेली आहे. मस्त क्रिमी मशरूम तयार झालेले आहेत. मस्त गरमागरम फ्राईड राईस आणि क्रिमी मशरूम तयार झालेला आहे. क्रीमी मशरूमवर मी सर्व करताना थोडेसे चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घातलेली आहे. दोन्हीही अप्रतिम झालेलं आहे आणि हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.